मजूर माणसे आम्ही दोनशे रुपये रोज ना मजुरीला जातच आणि कंट्रोल आले हो का तीन दिन वाट असतो, तीन दिन नंबर राहिला फिरतात आम्ही, तरी बी रेशन भेटत नाही. आणि दुसरा महिना मागवते तो देत नाही, तो महिना घ्या ते गोट गई माल माल कमी भेटत आज सांगायचो.
ते आम्ही दोन दोनशे रुपया रोज पुढे एक घरना चार लोक का दिनभर उभा राहायची, नंबर होणार आमना कंट्रोल देणार नाही त्याने. चार लोक दिनभर उभा होतो.
मी एकली बाई, मला अंडोर नाही काही नाही आणि मला या कंट्रोल का देत नाही? येवो का सरी घ्या झाली मग आता काय करू, सरी घ्या झाली मग आता काय करू असं सांग देस. आपण फिरी जाऊ दुसरा महिना दिदी सुमाय तुले आणि देत नाही मला चार पाच महिना जायना कंट्रोल नाही भो.
मला तीन महिना कंट्रोल भेटेल नाही, दोन तीन दिन वाटायचे, चौदा दिन बंद करायचे, येऊन फिरी जाओ येऊन फिरी जाओ.
तुम्ही येतात का घ्यायला?
मग येतच, पण त्यांना वाटायचं असं डायरेक्ट सांगत माल सर जायला का देऊ तुमले माल.
दोन महिना दोन महिना ना कंट्रोल मध मा काय काय आम्ही गरीब लोक काय करा ना आम्ही मग. हा अहो रेशनच चांगला वाटी राहिना आणि हा बाकी अर्धा लोकेसे देस अर्धा लोकेसे बंद करी दी राहिना, मग ते अर्धा लोके आरोड्या मारतसा मग आडे. हा आया गाव जागरण होई राहिना आडे, एक सुद्धा कोणी जमा करत नाही. मग मग काय करा ना या ना आला तो पहिला रेशन वाला होता तो तरी सर्व असे बटासे बरोबर वाटे, अहो अजिबात रेशन वाटत नाही कोणले.
कंट्रोल वाटाणे शिस्ती पाहिजे आम्हाला आणि आम्हाला वेळेवर नेमन माल पाहिजे. रोज आम्ही दिवसभर उभं राहून आणि संध्याकाळी कुशाला आम्हाला वाट वापस करून देतो कंट्रोलवाला आणि बाकीच्या लोकांचे इथे माल बुडून जातो. सगळ्यांना माल पाहिजे ना, फुकटचा माल आहे, द्यायला पाहिजे.
मागील दोन महिन्याचे रेशन दिलेलं नाही आणि वाटतो तर फक्त दोन ते तीन दिवस वाटप होते, बाकी मग लगेच संपला माल असं म्हणून सर्वांना फिरवून देतो. नाहीतर कसं म्हणतो पुढच्या महिन्यात देऊ पुढच्या महिन्यात देऊ, तेही देत नाही. आणि मागायला गेलं की माझ्या काय संबंध नाही, दुसऱ्याच्या आहे, मी रोजंदारी असं आहे तसं आहे, जे आता असेल मध्ये जे होईल ते करा असं होतं. त्याच्यामुळे पा काहीतरी. आणि एवढे गर्दी होते इथं, गरीब माणसं येतात, गरीब बाया येतात, बिचार रोज बुडून फ्रीचे कंट्रोल रेशन घ्यायला येतात, पण ते महाग पडतं उलट त्यांना, तरी दोन दोन तीन तीन दिवस नंबरात लागून सुद्धा त्यांना रेशन मिळत नाही. त्याच्यामुळे थोडं विभक्त करून जर वेगवेगळं झालं तर अतिउत्तम होईल.
सदर या रेशनमुळे आम्हाला एवढा त्रास आहे, आजूबाजू शेजाऱ्यांना रेशनवाला चार चार पाच पाच दिवस रेशन वाटत नाही, त्याच्यामुळे ते फार गर्दी होते आणि गर्दी झाल्यानंतर फार आम्हाला त्रास होतो. याची तुम्हाला सहकार्य करावं लागेल, काहीतरी व्यवस्था करावं लागेल भाऊ याची.
या दोन महिन्यापासून मला कंट्रोल भेटलेला नाही. मी येते लाईनीत उभे राहते, लगेच लाईन होऊन लगेच निघून जाते. मी कामाला चार वाजेपर्यंत राहते, तोपर्यंत माझ्या ड्युटीचा टाइम होऊन जातो, मी चालले जाते, परत येते लगेच मला कंट्रोल भेटतच नाही.
किती महिने झाले?
दोन महिने झाले. फक्त मागच्या महिन्याचा जे भेटलाय त्याचा दोन महिन्याचा भेटलाच नाही मला कंट्रोल.
मध्ये ना डायरेक्ट दोन तीन महिने गायब होऊन घेत जातात, कंट्रोलच भेटत नाही.
म्हणजे तुम्हाला फेब्रुवारी पासून मिळालेलं नाही ना?
हा.
बरं, ठीक आहे. आता मी तुम्ही काय करा सगळे दादा, एक अर्ज लिहा सगळ्यांच्या सह्या करून मला निवेदन देऊन टाका.
थोडेफार लोकांना भेटतो.
त्याच्या समोरच त्याचा पण आपण हे दादा ते आहे तर आता त्याच्या पण आपण आता त्याला इथं विचारू त्याने काय वाटलेलं नाही आणि आपण तसं तुम्ही मला सगळेजण अर्ज देऊन टाका एक तक्रार आहे.
मे महिन्याचं इतकं जास्त ऊन आहे.
हा.
मी मी स्वतः इथं राहतो.
बरं.
लोक चार चार पाच पाच तास इथं लाईन मध्ये उभे आहेत. काल अक्षरशः इतका तुफानी पाऊस होता तरी लेडीज सगळे उभे आहेत. हे किती चुकीचं काम आहे बरं?
पावसामध्ये
आणि कामाची
तीन दिवस पासून तीन दिवस पासून उभे आहे आम्ही.
आणि मागच्या महिन्याच्या माल
आम्ही कामाला जातो तर काय खाऊ?
मागच्या महिन्याच्या माल आणि ते काम घेत नाही.
आता आज मी वरवाडे इथं दुकानाची चौकशी कामी आलो होतो. इथं भरपूर लोकांची तक्रार आणि गर्दी, दोनशे अडीचशे लोक आलेले होते, तरी त्या लोकांचे आता अ, निरसन केलेलं असून त्यांना धान्य वाटपाची अ, प्रक्रिया सुरू केलेली आहे आणि त्यांच्या मागील जे दुकानाची अडचण आहे ती देखील आम्ही प्रशासनाला कळवण्याची तजवीज ठेवत आहोत.